भगवान शंकराचे तीन डोळे वेगवेगळ्या गुणाचे प्रतीक आहेत, ज्यात उजव्या डोळ्यात सत्वगुण, डाव्या डोळ्यात रजोगुण आणि तिसऱ्या डोळ्यात तमोगुण आहे. भगवान शिव हे एकमेव देव आहेत ज्यांच्या कपाळावर तिसरा डोळा दिसतो, त्यामुळे त्यांना त्रिनेत्रधारी असेही म्हणतात. हिंदू धर्मात महादेवाला देवांचा देव म्हटले जाते. भगवान शिवाच्या अनेक कथा धार्मिक ग्रंथामध्ये प्रचलित आहेत. भगवान शिवशंकर त्यांच्या दयाळूपणा आणि करुणेसाठी ओळखले जात असले तरी अनेक वेळा शिवांना उग्र रूपात देखील पाहिले गेले आहे. म्हणून शिवाचे एक नाव रुद्र असे आहे. सर्वांना माहीत आहे की भगवान शंकराला तीन डोळे आहेत आणि जेव्हा महादेव अत्यंत क्रोधित होतात तेव्हा हा तिसरा डोळा उघडतो. भगवान शिवाचा तिसरा डोळा क्रोधाचे आणि उग्र स्वरूपाचे प्रतीक आहे. भगवान शिव हे त्रिनेत्रधारी आहेत हे आपणा सर्वांना माहीतच आहे, पण त्यांना हा तिसरा डोळा कसा मिळाला हे तुम्हाला माहीत आहे का? फार कमी लोकांना माहीत आहे की भगवान शंकराला तिसरा डोळा कसा मिळाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravi's Marathi Blog या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, आमच्या जर चॅनेलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार जेव्हा विनाशाची वेळ येते किंवा ब्रह्मांडावर राक्षसांचा अत्याचार वाढतो तेव्हा भगवान शिव आपला तिसरा डोळा उघडतात. असे मानले जाते की ब्रह्मांडाचे रक्षण करण्यासाठी महादेवाने तिसरा डोळा उघडला होता. महादेवाच्या तीन डोळ्यांचे रहस्य पुराणात सांगितले आहे, ज्याप्रमाणे उजव्या डोळ्यात सत्वगुण, डाव्या डोळ्यात रजोगुण आणि तिसऱ्या डोळ्यात तमोगुण सामावले आहेत. तर आता पाहूया महादेवाला तिसरा डोळा कसा मिळाला. महाभारताच्या 6व्या खंडातील अनुशासन पर्वानुसार नारद मुनी सांगतात की एकदा भगवान शिव हिमालय पर्वतावर सभा घेत होते. सभेत सर्व देव, ऋषी, जाणकार यांना बोलावले होते. या दरम्यान माता पार्वती तेथे पोहोचली आणि तिने आपले दोन्ही हात भगवान शंकरांच्या डोळ्यावर ठेवले. त्यामुळे सृष्टीत अंधार पसरला होता, सूर्याचा प्रभाव संपला होता आणि पृथ्वीवर हाहाकार माजला होता. हे दृश्य भगवान शिवशंकरांना सहन झाले नाही आणि त्यांनी आपल्या कपाळावर प्रकाशाचा किरण प्रकट केला, ज्यामुळे उजेड विश्वात परतला आणि संपूर्ण विश्व प्रकाशमय झाले. या प्रकाशाच्या किरणाला भगवान शंकरांचा तिसरा डोळा असे म्हणतात. जेव्हा पार्वतीने शिवजींना तिसऱ्या डोळ्याचे रहस्य विचारले तेव्हा शिवजींनी सांगितले की त्यांचे डोळे हे जगाचे रक्षक आहेत. जर त्यांनी प्रकाशाचा किरण प्रकट केला नसता तर विश्वाचा नाश झाला असता. अशा प्रकारे शिवाला तिसरा डोळा मिळाला. भगवान शिव आपला तिसरा डोळा बंद ठेवतात आणि जेव्हा विनाशाची वेळ येते तेव्हाच ते हा तिसरा डोळा उघडत असतात. वरीलप्रमाणे सत, तम आणि रजोगुणाचे प्रतीक आहेत हे तिन्ही डोळे. भगवान शंकरांचे तीन डोळे वेगवेगळ्या गुणाचे प्रतीक आहेत, ज्यात उजव्या डोळ्यात सत्वगुण, डाव्या डोळ्यात रजोगुण आणि तिसऱ्या डोळ्यात तमोगुण आहेत. भगवान शिव हे एकमेव देव आहेत ज्यांच्या कपाळावर तिसरा डोळा दिसतो, त्यामुळे त्यांना त्रिनेत्रधारी असेही म्हणतात. ज्यामध्ये एका डोळ्यात चंद्र आणि दुसऱ्या डोळ्यात सूर्य आणि तिसरा डोळा बुद्धीचे प्रतीक मानले जाते. भगवान शंकराच्या कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये दिसत असलेला तिसरा डोळा त्यांची वेगळीच ओळख निर्माण करतो. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाचे निवासस्थान आहेत हे डोळे. पुराणानुसार भगवान शंकराचे तीन डोळे त्रिकालाचे प्रतीक मानले जातात, ज्यामध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ राहते. स्वर्ग आणि मृत्यू तसेच पाताळ हे देखील ह्या तीन डोळ्याचे प्रतीक आहेत. भगवान शिव हे एकमेव देव आहेत ज्यांना तिन्ही जगाचा स्वामी म्हटले जाते. भगवान शिव या तिसऱ्या डोळ्याच्या माध्यमातून आपल्याला एक संदेश देण्याचा प्रयत्न करतात. भगवान शिवाच्या तिसऱ्या डोळ्याशी संबंधित पुराणामध्ये एक कथा प्रचलित आहे, ज्यामध्ये प्रेमाची देवता कामदेव आपल्या खेळाद्वारे हे भगवान शिवाची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न करत असतात आणि भगवान शिवाची तपश्चर्या भंग होताच भगवान शिव क्रोधित होतात आणि आपल्या तिसऱ्या डोळ्याच्या अग्नीने कामदेवाला जाळून भस्म करतात. ही कथा ही मानवी जीवनासाठी प्रेरणादायी आहे. कामदेव प्रत्येक माणसाच्या आत राहतो. त्याने आपल्या विवेकबुद्धीचा वापर करून आपल्या मनात निर्माण होणारा क्रोध आणि अनिष्ट वासना शांत करावी लागते, असा संदेश या डोळ्यातून मिळतो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. तसेच अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.